नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं पूर्ण नाव काय?
विलास शामराव भोयर.
विलास शामरावजी भोयर.
होय.
आपलं गाव कोणतं आहे?
नांद.
गाव नांद. अं, तालुका?
भिवापूर.
तालुका भिवापूर, जिल्हा?
नागपूर.
जिल्हा नागपूर. अं, मोबाईल नंबर काय आपल्याला?
सत्याऐंशी सदुसष्ट ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ.
सत्याऐंशी सदुसष्ट ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ.
अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ.
अं, बरं विलास भाऊ, हल्लीमध्ये जे आपण ज्या शेतामध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
पराठीचं.
पराठीचं. विलास भाऊच्या शेतामध्ये आलो आपण पराठी या पिकामध्ये. विलास भाऊ, मला हे सांगा की आपल्या पराठीवरती नेमका त्रास काय होता?
त्रास म्हणजे वाढ नव्हती होत. आणि हो.
अं, पराठीची वाढ नव्हती होत. आणखी?
फुटवा कमी होता.
फुटवा कमी होता. अजून?
आणि
म्हणजे मेन म्हणजे असं समजा की पराठी एकदम दबलेलीच होती.
दबलेलीच होती.
आणखी काही त्रास?
दुसरा त्रास कोणता नव्हता.
काहीच नव्हता. तर आता तर अं, ठीक आहे की आधी आपली पराठी खूप दबून होती, बरोबर आहे?
हो.
फुटवा वगैरे काहीच नव्हता. आता तर आपण हल्ली भाऊ, अं, विलास भाऊ, आपण हल्ली शेतात आहोत, आता पराठीची वाढ बी झालेली आहे व्यवस्थित, फुटवे बी व्यवस्थित झालेले आहे, सगळं झालेलं आहे.
हो. हो.
तर मला हे सांगा की तुम्हाला तुम्ही याच्यावरती कसल्या प्रकारचं औषध फवारणी केलं, म्हणजे की तुम्हाला कोणत्या दुकानदाराने म्हणजे माहिती दिली?
Shri Sai Ganesha Hinganghat.
Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
Hinganghat.
अच्छा, तुम्ही यांच्याकडे गेले.
हो, त्यांच्याकडे गेलो आणि तिथून आणली आणि फवारणी केल्यानंतर मला चार ते पाच दिवसांनी रिझल्ट मिळाला.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाटमध्ये गेले, त्यांनी तुम्हाला औषध दिलं.
हो. हो.
तर मला सांगा, औषध एकदम त्या- तीन चार प्रकारचे दिलं की किती प्रकारचे, एक दोन प्रकारचे दिलं किती? कारण तर आता खूप शेतकरी म्हणते की दुकानात गेल्यावर पाच सहा प्रकारचे औषध देते, असं काही झालं आहे का?
हो. नाही, दोन प्रकारच्याच औषधी आहे.
फक्त तुम्हाला दोन प्रकारचे औषध दिली श्री साई गणेशावाल्यांनी.
हो. हो.
त्यांनी तुम्हाला देते वेळेस काय म्हटलं होतं? काही म्हटलं असेल ना की बा तुम्हाला किती दिवसामध्ये काय दिसणार?
चार दिवसामध्ये रिझल्ट त्यांनी सांगितला होता, पण आपल्याला चार दिवसाच्या चार दिवसापासूनच चालू झाला आपल्या शेतामध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाटमधून फवारणीचं औषध आणलं, त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं की चार दिवसामध्ये झाडाची हा- अं, उंची पण येणार, फुटवे पण होणार, बरोबर आहे?
हो. फुटवे वगैरे. हो.
तर मला हे सांगा की तुम्हाला तर सांगितलं त्यांनी, पण तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट भेटले?
हो. आपल्याला चार ते पाच दिवसांनीच भेटलं, चालू झाला.
चार ते पाच दिवसात भेटणं चालू झाले ना?
हो.
तर आता जसं विलास भाऊ, तुम्ही याच्या पहिले पण खूप म्हणजे प्रकारचे औषधं फवारणी केली असेल किंवा खूप दुकानातून औषध घेतले असेल, पण तुम्हाला जे श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाटवाल्यांनी जे औषध दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला कसं काय वाटलं?
हो. रिझल्ट चांगला वाटला आपल्याला.
रिझल्ट एक नंबर वाटला.
हो.
बाकी असं म्हणजे तुम्हाला डोळ्यांनी पाहायला भेटले की मला दाखवावं लागलं?
नाही नाही नाही, पाहायलाच भेटला.
पाहायला भेटलं ना?
हो.
ठीक, धन्यवाद.